Police आयुक्तालय सोलापूर शहर यांनी कॅक्टस फाउंडेशन यांच्या मदतीने Key to Change Raise Responsibly Boys हा नवीन उपक्रम ऑक्टोबर 2023 पासून सुरू केलेला आहे. दिनांक 16/5/2024 रोजी सोलापूर शहरातील रिक्षाचालकां यांचे साठी सोलापूर पोलीस आयुक्तालय कार्यालयात सदर उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमासाठी सहाय्यक पोलीस आयुक्त श्रीमती सोनवणे, पोलीस निरीक्षक दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक बंदकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वाती येडे, पोलीस उपनिरीक्षक पोराडे, कॅक्टस फाउंडेशनचे रामेश्वर इराबत्ती तसेच शहरातील एकूण 68 रिक्षाचालक उपस्थित होते. सहाय्यक पोलीस आयुक्त श्रीमती सोनवणे यांनी तसेच रामेश्वर इराबत्ती यांनी उपस्थित रिक्षाचालक यांना मार्गदर्शन केले. त्यामध्ये स्त्री पुरुष समानता याबाबत तसेच महिलांबाबत पुरुषांच्या मनात असलेली गैरसमजुती, नवीन पिढी चांगल्या विचारांची व चांगल्या संस्कारांची असलेली बनवणे असे महिला सुरक्षिततेच्या अनुषंगाने मार्गदर्शन करण्यात आले. Key to Change Raise Responsibly Boys हा उपक्रम शहरातील शाळा कॉलेजमध्ये पुरुष विद्यार्थ्यांसाठी देखील राबवण्यात येत आहे.